मुंबईचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी AB Jadhav यांनी खूप महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये धनंजय मुंडेची जी पत्नी आहे करुणा मुंडे, हिला 1,25,000 रुपये आणि मुलीला 75,000 रुपये अंतरिम आदेश केलेला आहे. Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. सध्या महाराष्ट्रामध्ये मंत्री नामदार धनंजय मुंडे आणि त्यांची पत्नी मुंबईतील करुणा मुंडे हे प्रकरण खूप चर्चेत आहे. हे प्रकरण कायद्याच्या चौकटीत आहे, त्यामुळे लोकांना कायदा काय आहे, कलम काय आहे हे सांगणं महत्त्वाचं आहे असं मला वाटलं. धनंजय मुंडेची जी पत्नी आहे करुणा मुंडे, हिला दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलगा 18 वर्षाच्या वर झालेला आहे. दोघांमध्ये विवाह झालेला आहे. दोघं लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्यांना मुलं झालेली आहे. हे 2021 साली मुंडे यांनी मान्य केलेलं आहे, जाहीर सभेमध्ये हे मान्य केलेलं आहे, त्यामुळे तो विषय काही राहिला नाही. दरम्यान धनंजय मुंडे यांना अजून एक पत्नी आहे, जी राज्यश्री तिचं नाव आहे, ती परळीमध्ये राहते आहे. पण करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वाद झाले होते. 2022 साली दोघं एकमेकांपासून वेगळे राहायला गेले. दोन्ही मुलांसह करुणा ही मुंबईत वेगळे राहू लागली आणि तिला काही उपजीविकेचं साधन नाही असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे तिने मुंबईच्या न्यायालयामध्ये, फौजदारी न्यायालयामध्ये, महानगर दंडाधिकारी न्यायालयामध्ये अन्नवस्त्राची रक्कम मिळण्यासाठी कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याप्रमाणे अर्ज केला होता आणि त्या कोर्टाने आत्ता 2 दिवसापूर्वी निकाल दिलेला आहे की तिला इंटिरियम मेंटेनन्स कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याच्या 20 अंतर्गत तिला पोटगी देण्याचा आदेश केलेला आहे. इंटरिम मेंटेनन्स, अंतरिम आदेश. अंतरिम आदेश असा असतो की मूळ केस चालेपर्यंत त्यांना काहीतरी सोय व्हावी, अन्न पाण्याची, खाण्यापिण्याची, यासाठी रक्कम दिली जाते. करुणा मुंडेंनी 25 लाख रुपये मागितले होते, किमान 5 लाख रुपये तरी मिळाली अशी तिची अपेक्षा होती. पण कोर्टाने तिला, न्यायदंडाधिकारी कोर्टाने अशी एकूण 1,25,000 तिला आणि 75,000 मुलीला दिलेले आहे. मुलगा जो होता धनंजय मुंडेचा, तो 18 वर्ष झाल्यामुळे त्याला मेंटेनन्स देता आलेलं नाही. मुळात मीडियामध्ये हे जे काही प्रकरण आलेले आहे त्याच्यामध्ये चुकीचं कोर्ट दाखवले जात आहे. हे मुंबई फॅमिली कोर्ट नाही आहे बांद्र्याचं, तर बांद्र्याचं मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट आहे. त्या कोर्टाने हा निर्णय दिलेला आहे. या सगळ्या केसेस फॅमिली कोर्टात चालत नाही. फॅमिली कोर्टात फक्त फारकत, नांदायला येण्याचे दावे, CrPC 125 maintenance एवढेच चालतात. पण कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याची केस ही मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट चालते. धनंजय मुंडेंचे वकील जे आहे शैलेश सिंग यांनी याबाबत सविस्तर खुलासा देखील केलेला आहे. आणि इंटरिम मेंटेनन्स दाखल करताना कायद्याची प्रोव्हिजन अशी आहे की तुम्ही जर ॲप्लिकेशन दाखल केलं, त्याच्यावर जर ॲफिडेविट दाखल केलं तर कलम 23 प्रमाणे अंतरिम खावटी दिली जाते. आता ती उत्पन्नावर ठरते, पण या प्रकरणाचा इतका बाहू करण्यात आलेला आहे असं काही नाही आहे. आणि याबाबत अजून पुरावे पण द्यायचे, पण प्रथमदर्शनी पुरावा आढळलेला आहे, त्यावर कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे हे तिनं सिद्ध कोर्टात केल्यामुळे प्रथमदर्शनी, त्यामुळे असं अंतरिम तिला आदेश झालेला आहे. हा काही फायनल आदेश नाही. तुम्हाला सांगतो, माझ्या एका प्रकरणामध्ये असंच एक अंतरिम आदेश झाला होता, 20,000 रुपये, काही पुरावा नसताना एक्स पार्टी. कायद्यामध्ये प्रोव्हिजन असे की तिने ॲप्लिकेशन ज्या दिवशी दाखल करते त्याच दिवशी तिला अशा प्रकारचा अंतरिम आदेश दिला जातो. आणि ही रक्कम नंतर ज्यावेळेला तुमची केस चालते पुढे, त्यावेळेला तिला सिद्ध करावं लागतं का मी त्याची पत्नी आहे, माझ्यावर कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे, मग तो पुढे निकाल लागतो त्याचा. या प्रकरणामध्ये आता ती धनंजय मुंडेची पत्नी आहे हे सिद्ध झालेलं आहे, कारण तिला मुलं पण झालेलं आहे आणि स्वतः मुंडेने ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर मुंडेंविरुद्ध आता वेगवेगळे वाद उठायला लागले आहेत, त्याच्यात हा एक वाद आहे, हा रिअल वाद आहे, हा काही फार महत्त्वाचा विषय नाही आहे, पण खूप चर्चेत आलेला हा प्रकरण आहे आणि याविषयी वेगवेगळे जण वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. लक्षात ठेवा, हे फॅमिली कोर्ट नाही बांद्र्याचं, हे आहे मॅजिस्ट्रेट आहे मुंबईचे, त्यांच्यापुढे ही केस चाललेली आहे. धन्यवाद.